नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडे बाजारात. तर शेतकरी मित्रांनो, जर अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे, कारण आपण आपल्या चॅनलवरती आठवडे बाजाराबरोबरच जर कोणाच्या गायी खरेदी विक्री करायची असेल तर तेही टाकण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपल्या जे आपल्या बा परिसरात किंवा भागात गायीं किंवा इतर जनावरांबद्दल माहिती सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मोडनिंब येथील आठवडे बाजारात आलेलो आहे. तर चला आपण आज गायींचे बाजारभाव कसे आहेत हे बघूया.
नमस्कार नमस्कार.
मग काय म्हणता आजचा बाजार?
काय चांगला आहे, गिरायक आहे आज बाजारामध्ये.
बर,
काय हालचाल झालं, तीन बाजार झालं, चांगलं चाललं.
चांगलं चाललंय.
होय.
बरं, काय ह्या वेळेस आपल्या दावणीला काय म्हशी वगैरे नाही ते आज काय गाय
म्हैस सकाळ सकाळ दिली एक आज.
बर,
पहिले गाडीतनं उतरले उतरले म्हैस दिली आज.
म्हणजे आज भवानी चांगली झाली म्हणा.
भवानी झाली, म्हशीची झाली.
बर, किती येते आज गाय?
गाय आहे का? गाय आहे ते आठ नऊ.
आठ नऊ आहे त्या.
हो.
बर, काय आज किती किती वेळ गाय इथे?
हाय पहिल्यावर आहेत, दुसरी आताची आहे त्या, तिसरी आताची आहे, चौथी आताची आहे.
बर, म्हणजे काय आज कसलाही शेतकरी होत्या आज नाराज होत नाही म्हणा दावणीवर.
नाराज होत नाही, काय नाही. त्यांना कसली पाहिजे तशी गाय आहे आपल्यापाशी, पाहिजे त्या किमतीची आहे.
बर, हम्म
चांगल्या पद्धतीच्या गाय आहेत, त्या क्वालिटीच्या आहे. दरानं आता थोडंसं हालचाल झाली आहे लोकांची, आता म्हणजे गिरायकाची वळवळ चालू आहे.
हम्म
आणि विशेष म्हणजे मराठवाड्यातलं गिरायक जरा जास्त प्रमाणात येते आता इथे या बाजारात.
बर, त्यात आता दुधाला दर पण वाढलाय ना,
दर दुधाला दोन रुपयानं वाढलाय आणि अजून बी दोन रुपये दर वाढतोय आता.
म्हणजे तीसचा बत्तीस होतोय म्हणायचं.
एक तारखे एक तारखेपर्यंत बत्तीस रुपये दर होईल.
हम्म
पस्तीस छत्तीस पहिले दिवस येतील असं वाटायला लागले दुधाला, कारण दुधाला आता मागणी जास्त आहे, दूध शॉर्टेज आहे.
बर, पण आता अनुदानाच काय?
थोडं सरकारनं भेसळकडे जरा लक्ष दिलं का तर निश्चितपणानं शेतकऱ्याला चांगलं सोन्याचे दिवस येतील.
हम्म बर, पण आता दर वाढायला लागलाय म्हणल्यावर अनुदानाचं काही विषय झालं बघ,
अनुदान बंद केले की अनुदान ते तुम्हाला आधीच सांगितलं होतं की अनुदान किती दिवस, लाडकी बहीण किती दिवस. <laughs> हा,
ते झालंच घे. आपण ते पाठीमागच्या व्हिडिओत घेतले अनुदानाचं.
घेतलेलंच आहे की तसंच होणार आहे.
हा
अनुदान बिनुदान नाही, पण आता अं, माल शॉर्टेज झाला, लोकांनी जनावर जास्त प्रमाणात खाते जनावर कसाबाला दिली जास्त, आणि आता त्याची जाणीव लोकांना होईल अशी परिस्थिती आहे.
हम्म बरोबर आहे की मग. बर बर
आता माल शॉर्टेज आहे.
बर,
आता घ्यायला गेलं तर आता चांगल्या गाईला कोण घरी गेल्यावर कमी देत नाही, आणि बाजारात चांगलीच गाय फक्त इतकी आता.
बरोबर. बरोबर.
बाजार जी हलकी गाय आहे तिचं बाजार हल्लेलं नाही, ती तसंच लेवल नाही.
हम्म. बर.
फक्त चांगल्या गाईला मार्केट आले आता चांगल्या बऱ्यापैकी दहा पंधरा हजारांनी बाजार हल्ला आहे.
बर, तरी अंदाजे सरासरी कसं आहे मार्केट आता?
माझा बाजारात म्हणजे लाखाच्या बाहेर गाई काय लागली, चांगली गाय आहे ती क्वालिटीची गाय आहे ना.
लाखाच्या पुन्हा चालले ते.
आता गेल्या पंधरा दिवसात आपण एक लाख पंधरा हजारांना कालवड दिली इथं आदत वासरू.
हम्म. बर.
आज बी आता मागते सव्वा दोन लाखांना दोन मोठ्या गाया.
बर.
एक चांगल्या गायांना दर आले ते आता परत पहिल्यासारखं थोडस नाही म्हणलं तरी
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे शेतकऱ्याचा सोन्याचा दिवस हे चालू झालं परत एकदा.
शंभर टक्के येणार. फक्त आता पस्तीस छत्तीस रुपये लवकरात लवकर दर होईल. उन्हाळ्यात ह्या माझ्या हिशोबानं चाळीसला सुद्धा दर जाईल. फक्त सरकारनं आता एक करायला पाहिजे की बाहेर राज्यातल्या गाया आपल्या इथे येऊन द्यायला पाहिजे, त्यांच्याबरोबर आजार पण बी येते, शेतकरी खरा लॉसमध्ये तिथं जातो.
बर. बरोबर आहे. बर.
बाहेरचे जनावर आणल्यानं गाया काय होत्या त्या टेम्पोच्या वाहतुकीच्या ह्याच्यात ते गाया आजारी पडते, त्या गाया मरते, त्या शेतकरी दचकतोय परत आणि गाई महाग आणलेली असते आणि त्याची म मेले की गाया जरा थोडंसं दचका दचकी होती.
बरोबर. बरोबर आहे.
त्यामुळे आपल्यातल्या आपल्यातच माल फिरला इथल्या इथंच, तर मग ती बाजार बी टिकून राहील, दुधाची बी जास्त प्रमाण वाढणार नाही, दूध बी टिकून राहील.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण ते आता सरकार काय करते त्याच्यावर अवलंबून आहे. नाहीतर आता कसं आहे, बाजार वाढलं म्हणलं की बेंगलोर, पंजाब, हरियाणा इकडे सुरू झालं म्हणजे तिकडला माल येतो आपल्यात, ती माल मिसळतो, ती आजारी पडतो, गोटाच्या गोटं बसतात ते लोकांचं.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
आणि मग ती त्याच्यात लोकांचं नुकसान झालं आणि तिकडनं माल आल्यावर दूध बी वाढतं ना, दूध वाढलं की परत फिरून दुधाचा दर पडते ते.
हां, हां. बरोबर आहे. हां, हां.
ही दर टिकवून ठेवायचं असलं तर ही बंदी पाहिजे,
बरोबर आहे. म्हणजे ज्या हा आपल्या हरियाणा, पंजाब किंवा कर्नाटकमधून येणाऱ्या गाय आहेत त्या.
ते थांबल्या पाहिजे ते.
बर.
हा ते ती मार्केट थांबणं गरजेचं आहे बघा. मग ही बाजार सगळं सुरळीत चालणार, मग शेतकऱ्याचं घेणं देणं इथल्या इथं लोकल लेवलला विषय चांगल्या पद्धतीने होईल.
हम्म, हम्म.
आता ते तसं करतात ना करतात शासनापुत्र आपला व्हिडिओ जात असतोय असं आहे.
बरोबर आहे की. काय शासनापर्यंत पोचवायचं म्हणल्यानंतर तुम्ही पोचवू शकताय काय, तुमची तेवढी फिल्डिंग वर लावून ठेवलेली आहे.
पोचवतोय की सगळं खरं आहे, पण काय सरकारनं निर्णय घेणं गरजेचं आहे. सध्या सरकार अजून पालकमंत्र्याची नेमणूक नाही, काय नाही, सगळं स्थिर सरकार झालंय. लाडक्या बहिणीच्या योजनेनं सगळे पैसे खाल्ले, ते खाली काय रुपये नाही कुठला. अनुदान दोन महिन्याचं फक्त देतील ती सात रुपयाचं, त्याच्यापेक्षा जास्त काय मिळेल अशातला काय भाग राहिलेला नाही.
बर. मग आता दर वाढायला लागला म्हणल्यानंतर अनुदानाचा विषय संपला.
शॅम्पूला जाता म्हणजे पस्तीस छत्तीस वर दर जाईल बघा एक पुढच्या महिन्याच्या एंडिंग पत्र.
हम्म.
बत्तीस रुपये तरी एक तारखेला नक्की आहे,
बर. पण आता अनुदानाचं ही जर आता ही
कारण बत्तीस आणि दोन रुपये कमिशन असं चौतीस रुपयाला दर जाईल.
हम्म, हम्म, हम्म. हे आता अनुदानाचं आताच बंद झालं, पण थकीत काय वाटतंय तुम्हाला, येईल का नाही?
पाच रुपये थकीत दोन येतील की हप्ते, पण वेळ लागेल.
हम्म.
कारण आता म्हणजे दुसऱ्या एका कामानिमित्त गेलो तर सरकारकडे पैसे नाहीत असं सगळं ऐकायला मिळलं.
बर.
म्हणजे आमचं योजनेतले एका पैसे राहिलेले आहेत साडे छत्तीस कोटी गावात आमच्या, शासनाकडे पैसे नाहीत, या लाडक्या बहिणीचे पैशात पैसे उरले ते जास्त.
हा. बर.
मग आता हे कुठंतरी आपलंच काढणार ना, आता जीएसटीतनं यातनं त्यातनं भरून काढतील जरा, गॅस मागवतेली, पेट्रोल डिझेल मागवून कुठंतरी भर काढतेली, पण पाच सहा महिन्याचा कालावधी जाईल.
हम्म, हम्म. हे पाच सहा दोन जे आता सात रुपये जे अनुदान होतं ते मिळायला पाच सहा महिने जातात.
हम्म. दोन महिने हो लागणार, पाच सहा महिने, चार पाच महिने तर लागतात बघा, शंभर टक्के लागतात त्याचे.
हम्म. बर.
हा
म्हणजे हे सरकारनं डाव डावून उजवं हाणले म्हणा हे.
हा शंभर टक्के. नाही त्या सत्तेत येण्यापुरती लाडक्या बहिणीने त्यांना कल्याण करून ठेवलंय.
हम्म.
आता त्याच लाडक्या बहिणीच्या विरोधात कोणाला तर कोर्टात लावून बंद पडते ती.
ते झालंच की, ते फिक्स ठरलेलंच आहे त्यांचं, ते त्यांचं ठरलेलंच आहे.
हा नाही ती बंद झाली तर मग बाकीच्या विकास कामाला खीळ बसते.
हा, बरोबर आहे.
पैसे कुठून आणणार आहे सरकार? आपलंच घेणार आणि आपल्याला देणार आहे.
तेवढं आहे.
बाजार चांगला चालायला लागलाय ते बरं आहे, थोडंसं हालचाल झाली आहे, समाधान वाटायला लागले, नाहीतर धंदा धंद्यातनं बाहेर निघायची मानसिकता झाली.
हम्म. बर.
हम्म नाही आता बाजार थोडं चालतंय, विकतंय, चार दोन गाया चांगल्या विकायला लागल्या, त्या गिरायक यायला लागले आहे.
हम्म. बर.
आता सगळं व्यवस्थित रुटीनला लागत. शेतकऱ्याला बी आता घेतलेल्या पैशाला माल विकायला चालू होईल, तर त्यांचं बी लय मोठं नुकसान व्हायचं नाही, नाहीतर निम्यानंच विकत होती ना.
बर. हा.
हा नाहीतर डॉक्टर सुद्धा बाजारात येत नव्हतं पहिलं, तुम्हाला सांग, घरी बसलो होतो, विजिट बंद झालती.
हम्म. हा. मुलाखत देता इकडे मुलाखत.
मी सांगितलं विजिट विजिट सुद्धा बंद झालं सर तिकडं.
नाही झालंच होतं तसं, कारण
आजारी पडलेल्या गाईच्याकडं दुर्लक्ष करत होता शेतकरी, जाऊ दे मरू दे म्हणायचा, काय त्याला दुधाला दर नाही, तिला जतन करून काय करायचं, अशी मानसिकता लोकांची झाली होती.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं जनावर कसा पकडले गेली बघ, खताच्या आळीला लई जनावर गेली बाकड.
तेवढं आहे. नाही, डॉक्टरांच्या धंद्यावर बी परिणाम झाला होता, कारण दर पूर्ण दुधाचं ढासळलं होतं, माणसांनी जनावरांकडे लक्ष द्यायचं पूर्ण कमीच केलं होतं.
सांगायला लागतंय नाही, जनावराकडं सगळ्यांचंच लक्ष दुर्लक्षित झालं हो. म्हणजे तुम्हाला सांगतो की खोराका खोराक खाऊ घालण्यापासून जे जनावराकडे दुर्लक्ष केलं शेतकऱ्यांना, आज जे गाया ठराविकच गाया गोड दिसते त्या,
बरोबर आहे. हा.
आता गाय काय म्हणजे पाचशे गाय बाजारात, पाचशे गाईत पन्नास गाय क्वालिटीची का नाही तर शेतकरी म्हणत होता ना पुढे विकायला गेल्यावर बिदला का नाही पैसे, ती चारायची त्याला म्हणजे आणून खोराक घालणं किंवा काय चांगलं सांभाळण्याची मानसिकताच राहिली नव्हती लोकांची, म्हणून ही जनावरांची म्हणजे परिस्थिती हालाकीची आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे. कारण कारण त्यांच्या ते खाद्यपदार्थ तर
आता जरा थोडं जर हल्लं तर सांभाळतेली जरा मन लावून जीव लावून सगळेजण.
सगळं सुग्रासचं ती दर भरपूर होतं, दुधाला दर नव्हता, खातं पोतं बारच होत होतं, त्यामुळे शेतकरी नाराज होता, सांभाळण्याची मानसिकता नव्हती ना त्यांची.
त्याच्यात याच मानसिकतेतनं सगळी अडचणीत होती.
हम्म.
आता सगळेजण व्यवस्थित करते, पाऊस पाणी झाले, वैरीने चारा चांगला हिरवा आहे, त्यामुळे आता होईल लोकांना तेवढाच धंदा खरा खऱ्या अर्थानं धंदा हीच व्यवस्थित आहे हो.
हा
शेतीला जर परमनंट व्यवस्थित जर दुधाला जर कंटिन्यू बांधून राहिला का तर सगळ्यात शेतीला जोडधंदा म्हणून ही दूध व्यवसाय फक्त त्यांना शेती शेतकऱ्याला तारू शकतो.
हा हा
नाहीतर तरकारीच्या बी गगनाला कधी भाव असते तर पडलं म्हणजे त्याचा खर्च बी निघत नाही.
बरोबर आहे. तसं आहे. आता आपण बघतच होतो की आपण बघतच होतो की फुलांचं मार्केट इथं दहा वीस रुपयाने चालू होतं आता.
शेतीतले फळबागाची बी तीच आवड. फुलं आम्ही पेरू वाटला अडीच एकर नुसता असा असा सोडून गेला जाग्याला.
हम्म,
आता त्या पेरूचा आम्हाला वाटायचं पैसे एवढं व्हायला पाहिजे तेवढं व्हायला, कोणी दहा रुपयांनी सुद्धा नेणार नाही, पाच रुपयांनी सुद्धा काढा म्हणलं तर कोणी काढला नाही.
हम्म.
जे शेतकरी कुठं बी कुठं ना कुठं नुकसान सहन करायच्या तयारीत असतो बारा महिने पण त्याला जोडधंदा खरा चांगला म्हणलं तर दूध व्यवसाय त्याला बांधून भाव पाहिजे बघा कंटिन्यू, त्याच्यात कमी जास्त नाही झालं का दुधाच्या दरात शंभर टक्के शेतकरी मग दूध व्यवसायाकडे व्यवस्थित वळून सगळं टापटीप सांभाळू शकतो.
ते झालेच की. हम्म.
मग त्याला इकडलं फेल गेलं तरी काय वाटत नाही, दुधाच्या व्यवसायावर त्याच्या पोराचं शिक्षण होतंय, सगळं होतंय, चांगलं होतंय सगळं.
बरोबर.
पण ती दूध व्यवसाय सारखा खालीवरी होण्यानं शेतकरी अडचणीत येतो.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
दर कमी जास्त दुधाचा नाही पाहिजे, सरकारनं कंटिन्यू बांधून दर ठेवला का मग शेतकरी दुधाच्या व्यवसायाकडनं बाजूला जातो.
सरकारनं क- दर बांधून ठेवायचं तर आता काय विषयच राहिला नाही.
सरकार एकाच आणि संघ एकाच आहे,
बरोबर.
सरकार एकाच आहे आणि दुधाचं संघ चालवणारच दुसऱ्या पक्षाचे.
हा, त्यामुळं विषयच राहिला नाही.
ह्याच्यामुळं ही विसंगती बाबा शेतकरी चिडला पाहिजे सरकारवर, ही भावना या दूध संघवाल्यांची.
हम्म. हा हा
अनुदान लाटायचं म्हणजे अनुदान त्यांना द्यावं वाटत होतं, खरं सांगायचं त्यांना वाटायचं पावडरीला अनुदान द्यावं, आम्हाला डायरेक्ट सांगायला, म्हणजे त्यांना त्याच्यात मिळकत होती संघवाल्यासनी.
हा हा बरोबर आहे. हम्म.
शेतकरी असा उपाशी मारला तर चालतोय त्यांना, पण संघवाल्याला अनुदान मिळायला पाहिजे. पण सरकारनं डायरेक्ट शेतकऱ्याला अनुदान दिल्यामुळं संघवाल्यांनी पुन्हा जास्तचा दर पाडला.
बरोबर आहे.
पाच रुपये जर पावडरीला जर दिला असता तर त्यांनी आपल्याला कंटिन्यू दूध दिला असता का तर त्यांच्या पेशल चालते, त्यांचं जरा थोडंसं रुपये दोन रुपये होतात त्यात.
आणि सरकारनं दर ही संघवाल्यांना डायरेक्ट दिला पाहिजे, शेतकऱ्यांना नाही.
हम्म हा शेतकऱ्याला आता शेतकऱ्याला डायरेक्ट खात्यावर टाकलं का त्याच्यामुळे त्यांचं काय चाललं नाही ना, असा विषय झाला.
हा, बरोबर आहे. हम्म.
तरी बी काय पीकवाल्यांच्या नोंदी राहिल्या, काय काय झालं बरंचसं, काय म्हणजे सगळ्याला मिळलं अशातलं भाग नाही. बरंचसं वीस टक्के तीस टक्के शेतकरी राहिला याच्यातून वंचित. संघवाल्यांनी फिडिंग केलं नाही, काय नाही, असं काय काय लय झालं.
हा
हम्म.
चला
सकाळ सकाळ आता बाजार व्यवस्थित चाललाय, हीच आता आनंदाची बातमी आहे. सगळं व्हिडिओ घ्या, गया बघा आणि गया क्वालिटीची आहे की आपल्यापाशी आज.
चला सांगा हे, कारण बघू आता गाय पण तुमच्या.
हाय ही आदत वासुर आहे पहिला रो, ही बी आदत आहे पहिला रो.
बर, काय दाताला कसं आदत आहे ना?
आदतच आहे ती दोन्ही पण वासर.
किती सांगता याची किंमत?
त्याची पंच्याहत्तर सांगतोय, त्याचं नव्वद हजार रुपये सांगतोय.
नव्वद हजार.
हा.
हे पण आदतच आहे.
आदतच आहे.
बर, किती दिवस टाइम आहे ह्याला?
ह्याची सत्तावीस तारखेला नऊ महिने होते ते वरच्या वर्षी.
बर,
त्याची बावीस तारखेला होते.
दहा पंधरा दहा पंधरा दिवस राहिले ते म्हणायचं सरासरी.
हो, दहा पंधरा दिवसाची आहे ती.
बर,
पहिल्यावर येले सहा दात आहे.
सहा दात. कधी येले
ही काल सकाळी येलेलं आहे, कोंड आहे खाली.
फोन?
ती तिसरी आताची येलेलीच आहे.
ही
त्याच्या पड्यालची दुसरी आताची आहे. त्याच्या पड्याला पहिल्यावर मोठं वासुर आहे एकदम टॉप क्वालिटीचा.
हा बर, जे आता सव्वा दोन लाखाला जोड मागितलेली कुठली जोड आहे?
ती शिंग ती ती जोडा आहे, ती काय ती सोडते ती.
सोडायला चालू आहे ती जोड.
ते अक्षय सोड रे ती जोडा मोठा.
ही जोड आता सव्वा दोन लाखाला मागितली. शेतकरी मित्रांनो, आपण बघता जोड पण चांगली जातीवंत आणि तयार पण आहे.
केवढ्याला?
किती सांगताय हे जे अण्णा? शेतकरी मित्रांनो, हे अण्णा व्यापाऱ्याच्या दावणीची जोड आहे, सव्वा दोन लाखाला जोड मागितली असे म्हणतात. किती सांगता अण्णा ह्या जोडीचं? किती सांगता ह्या जोडीचं?
ती दोन्ही अकाउंटला जोडा द्यायचा.
दोन एक्कावन्नला द्यायचा.
हा.
बर, कित हा
त्या आड्याला साधा वासूर आहे बघा. काय पहिल्याला माझ्या माहितीप्रमाणे तीस लिटर पिळायला पाहिजे.
तीस लिटर पिळायला पाहिजे.
हम्म त्याला अजून पंचवीस दिवस टाइम आहे.
बर,
हो.
फायनल दोन लाख एक्कावन्न हजार रुपये ह्याचं.
हा,
बर, म्हणजे जर शेतकऱ्यांनी ही जोड घेतली तर शेतकऱ्याचं फिक्स कल्याणच आहे.
पड्याला चांगला आहे. पड्याला पंचवीस लिटर आपण पहिल्याला पिळून दिलं तर घरनं.
म्हणजे तुमच्या घरचंच आहे ते.
घरचंच आहे.
बर, पंचवीस लिटर प दिवसाला चालले.
गोट्यात पहिला. हा, दुसऱ्यांदा. हा,
बर, दाताला कसं आहे?
साधा तास
सहा दात असं आहे. बर, आपल्या शेतकरी मित्रांना काय फायनल दोन एकावन्नच का त्यात काय कमी जास्त इकडे तिकडे होईल?
नाही देऊ की आहे ते सव्वा दोन तर लागले ते जोड्याला.
सव्वा दोन आता लागलो तर.
हा, कमी जास्त करून देऊ.
बर, म्हणजे आता सव इकडे तिकडे फिक्स होणारच.
चालतंय. तर शेतकरी मित्रांनो, ह्या जोडीचं अण्णांनी अपेक्षा केली आहे सव्वा दोन एकावन्नची, मागणी झाली सव्वा दोन लाखाला. तर पसंत पडली असेल अं, आपल्या शेतकरी मित्रांना जोड, तर त्यांनी यांच्या दावणीला किंवा त्यांच्या गोट्यावरती नक्की भेट द्या. आणि अशाच जातीवंत त्यांच्या दावणीलाही गायी असतात आणि गोट्यावरही आपण त्यांच्या गायी कधी एनी टाईम जाऊन बघू शकतोय. तर अण्णा, तुमचा मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा एकदा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
गाव कुर्डू.
कुर्डू, तालुका माढा.
हम्म. चालतंय, धन्यवाद अण्णा.